नमस्कार, letsupp मराठीमध्ये मी श्रुती मुंगीकर आपलं स्वागत करते. आपण आलो आहोत letsupp मराठीच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये. यामध्ये आपण दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा घेणार आहोत. यामध्ये दिवसभरातील काही पाच महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा घेण्यासाठी चला तर मग वळूया आजच्या काही महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. यामध्ये पहिली बातमी आहे ती म्हणजे आषाढी वारी संदर्भातील. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज पंढरपुरात शासकीय महापूजा पार पडली. यावेळी पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी हा शासकीय महापूजेचा सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी गेल्या वर्षीपासून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पायी पायीवारी सोहळा रद्द करण्यात आला आहे. त्याचबरोबर यावेळी वार वारकरी किंवा मानाचे वारकरी म्हणून पायीवारीत येणारे वारकरी जरी नसले तरी देखील गेल्या वर्षीपासून मंदिरातील विठ्ठल मंदिरातील विनेकरी असलेले कोल वर्धा येथील कोलते दाम्पत्य यांनाच मानाचा वारकरी हा मान देण्यात आला आहे. त्यामुळे परंपरेनुसार यावर्षी देखील कोरोना जरी असला तरी देखील भाविकांचा हा आषाढी वारीचा सोहळा तितक्याच उत्साहात पार पडला आहे. यावेळी या दाम्पत्याचा मानाचे वारकरी म्हणून मान मिळालेल्या दाम्पत्याचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आला. त्यामुळे पुढ त्याचबरोबर यावेळी मुख्यमंत्र्यांनी पुढच्या वर्षी देखील पुढच्या वर्षी तरी निदान कोरोना नसू देत आणि मोठ्या प्रमाणात किंवा भाविकांच्या गर अलोट गर्दीमध्ये हा सोहळा संपन्न होऊ देत अशी प्रार्थना विठुरायाकडे केली आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे अश्लील चित्रपट प्रकरणी अटकेत असलेल्या राज कुंद्रा यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये यांनी अश्लील चित्रपट बनवून काही ॲप्स आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मवर दाखवल्याप्रकरणी मुंबई गुन्हे शाखेने त्यांची चौकशी केली होती. या प्रकरणी त्यांना मुंबई गुन्हे शाखेकडे काही पुरावे असल्याने त्यांना दोषी ठरवण्यात आलं आहे. यानंतर याचबरोबर या प्रकरणामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी पाच जणांना अटक करण्यात आली होती. यामध्ये दोन अभिनेते आणि दोन तरुणींचा देखील समावेश होता. तर या प्रकरणात राज कुंद्रा जर दोषी आढळले तर त्याला तुरुंगवास देखील भोगावा लागू शकतो. तर आज राज स्वतः राज कुंद्रा आणि त्यांच्या कंपनी कंपनीचे I T head Ryan Thorpe यांना देखील मुंबई सत्र न्यायालयाने तेरा दिवसा ते सॉरी तेवीस जुलैपर्यंत कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात आणखी पुढे काय होणार, हे धागेदोरे कुठपर्यंत पोहोचणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे एम्सचे प्रमुख डॉक्टर रणदीप गुलेरिया यांनी मांडलेल्या मताबद्दल. त्यांनी असं मत मांडलं आहे की देशातील शाळा उघडण्याचा विचार केला गेला पाहिजे, कारण सिरो सर्वेमध्ये एक खुलासा समोर आला आहे. यामध्ये मुलांमध्ये वयस्कर लोकांच्या तुलनेत अधिक प्रमाणात अँटीबॉडीज तयार होतात. त्यामुळे भारतातले मुलं हे भारतातल्या मुलांची रोगप्रतिकारक शक्ती ही वयस्कर लोकांच्या तुलनेत अधिक आहे. त्यामुळे ज्या भागामध्ये कोरोना केसेस कमी आहेत त्या ठिकाणी शाळा सुरू करण्याचा विचार करण्यात यावा असं मत त्यांनी यावेळी मांडलं आहे. त्याचबरोबर पाच टक्क्यांपेक्षा कमी पॉझिटिव्हिटी रेट असलेल्या ठिकाणी ही योजना आखली जाऊ शकते असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता देशातील एम्सच्या प्रमुखांनी दिलेल्या या मतावर काय विचार होणार, देशातील कमी होत असलेली रुग्णसंख्या लक्षात घेता शाळा सुरू होणार का, ह्या ह्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे राज्यातील कोरोनाचा कहर अद्याप देखील सुरू आहे. काही जिल्ह्यांमध्ये विशेषतः कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये रुग्णसंख्या अद्याप देखील वाढत आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय टीमने पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा, त्यामध्ये विशेषतः कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांचा <clears throat> पाहणी दौरा केला होता. यावेळी कोल्हापूरमध्ये आणि सांगलीमध्ये कोरोना रुग्णांची जी संख्या आहे त्याबद्दल या पथकाने चिंता देखील व्यक्त केली होती. त्यामुळे या सर्व परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतर या जिल्ह्यात लॉकडाऊन लावण्याचा महत्त्वाचा सल्ला देखील या केंद्रीय पथकाने दिला आहे. त्यामुळे आता कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये लॉकडाऊन लागणार का याकडे सर्वांचेच लक्ष आहे. त्याचबरोबर केंद्रीय टीमने या जिल्ह्यांमध्ये दौरा केल्यानंतर कोरोना टेस्टिंग, कॉन्टॅक्ट ट्रेसिंग आणि त्याचबरोबर कोरो कोरोना प्रतिबंधासाठी महत्त्वपूर्ण असलेलं कोरोना लसीकरण वाढवण्याचा सल्लाही राज्य सरकारला दिला आहे. या संदर्भात राज राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी माहिती दिली आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे गृह मंत्रालयाने मंगळवारी संसदेमध्ये लोकसभेमध्ये सांगितलेले ओबीसी स्वतंत्र जनगणनेबद्दलची माहिती किंवा स्पष्टीकरण. काही राज्यांनी जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना करण्यात यावी अशी मागणी केली होती. यामध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि ओडिशा सरकारने ही मागणी केली होती. मात्र यावर केंद्र सरकारने केंद्र सरकारतील गृह मंत्रालयाने स्पष्टीकरण देताना सांगितलं आहे की एस सी म्हणजेच अनुसूचित जाती आणि एस टी अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळता वगळता इतर प्रवर्गांची स्वतंत्र जनगणना न करण्याचं केंद्र सरकारचं धोरण असल्याचं यावेळी गृह मंत्रालयाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे आता कोणतीही ज जातनिहाय जनगणना होणार नाही का, त्याचबरोबर राज्यात होत असलेली विशेषतः ओबीसींची स्वतंत्र जनगणना होणारच नसल्याचं देखील स्पष्ट होत आहे. त्यामुळे आता यामध्ये राजकीय वर्तुळात त्याचबरोबर देशभरात काय प्रतिसाद प्र प्रतिसाद उमटतात किंवा पडसाद पडतात याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलं आहे. तर या होत्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करत राहा letsupp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी letsupp मा letsupp मराठीचे ॲप डाउनलोड करा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.